वंचित बहुजन आघाडीने राजकारणात मोठं वळण घेतलंय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या साथीने महाराष्ट्रात नवीन प्रयोग सुरू आहे. वंचित बहुजनचेही नऊ उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. महाविकास आघाडीशी काडीमोड घेत वंचित बहुजन आघाडीने राज्यात नवीन राजकीय वळण घेतलंय. मराठा आंदोलक जरांगे पाटील यांच्या साथीने हा प्रयोग राज्यभरात राबवण्यात येतोय. बहुजन महासंघाचा अविश्वसनीय अकोला पॅटर्न प्रकाश आंबेडकर यांनी यापूर्वी यशस्वी करून दाखवला होता. त्याचा विस्तार मोठ्या प्रमाणात झाला नसला तरी या पॅटर्नला कोणत्याही पक्षाला दुर्लक्षित करता आलेलं नाहीये. गेल्या वर्षाच्या मध्यानंतर राज्यात मराठा समाजाने आक्रमक भूमिका घेतल्याचं दिसून आलं. या सर्व घडा या सर्व घडामोडींकडे दुर्लक्ष करून चालणार नाही असं सांगत प्रकाश आंबेडकर यांनी राज्यात नवीन प्रयोगाला बळ दिलंय. त्यांनी नऊ उमेदवारांची नावे जाहीर केली आहेत. त्यामुळे महाविकास आघाडीसह महायुतीची त्यावर काय प्रतिक्रिया येते हे पाहणे आवश्यक ठरणार आहे.